Welcome to Neeti Katha Kids.
Meera नावाच्या एका लहान मुलीला फक्त मोठ्या, भव्य गोष्टीच आवडायच्या. तिच्या खोलीत अनेक अर्धवट कामं पडलेली असत, कारण ती छोट्या कल्पनांना कधीच महत्त्व देत नसे. एके दिवशी मीराला आपल्या जुन्या माळ्यावर एक जुनी धूळ खाल्लेली कंदील सापडला. तिच्या हातात घेताच तो हळूवारपणे गुणगुणला आणि चमकू लागला. त्यातून एका हरवलेल्या छोट्या इच्छेचा कागदाचा तुकडा फडफडत बाहेर आला.
मीराने विचार केला की ही छोटी इच्छा काही महत्वाची नाही. तिने तो कंदील बाजूला ठेवला आणि आपल्या मोठ्या चित्राकडे लक्ष दिले. पण आज तिचं मोठं चित्र मनासारखं होत नव्हतं. एक महत्वाचा रंग गहाळ होता आणि एक रेषा चुकली होती.
पुन्हा तिने दुसरा मोठा प्रकल्प सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण पुन्हा एकदा एका लहान, महत्त्वाच्या तपशिलाकडे दुर्लक्ष केले. तिचे काम अधिक गुंतागुंतीचे आणि गोंधळलेले वाटू लागले. तिला एकटेपणा जाणवू लागला.
मीरा पूर्णपणे अडकली होती. तिचे सर्व मोठे प्रकल्प अयशस्वी ठरले होते आणि तिला आता तिची सर्जनशीलता हरवल्यासारखं वाटत होतं. कोपऱ्यातील कंदील आता जवळपास विझलेला दिसत होता, तिच्या दुर्लक्षाचा मौन आरोप करत होता.
अश्रू गाळत असताना तिला कंदिलातून येणारी अस्पष्ट चमक दिसली. तिला आठवले त्या लहान इच्छा. तिला अचानक समजले की मोठी यश अनेक लहान, जपलेल्या प्रयत्नांमधूनच तयार होते. मीराने काळजीपूर्वक कंदील उघडला. आत अनेक लहान चमकणारे इच्छांचे तुकडे तरंगत होते. तिने एक लहान साधी इच्छा निवडली आणि तिच्या मोठ्या चित्राच्या एका छोट्या भागावर लक्ष केंद्रित केले, जसे की एका लहान फुलाला सुंदर रंग देणे. मीराने लहान इच्छा आणि कल्पनांचा आदर करणे सुरू ठेवले. तिचे मोठे प्रकल्प हळूहळू तेजस्वी आणि पूर्ण होऊ लागले. प्रत्येक लहान स्वप्न महत्त्वाचे असते हे तिला समजले. लहान स्वप्नांना कधीही दुर्लक्ष करू नका.
Like, share and subscribe for more stories.